नमस्कार सर्व विद्यार्थी मित्र, आजी माजी विद्यार्थी, पालकवर्ग, ग्रामस्थ, हितचिंतक, आपणा सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार, प्रेमपूर्वक नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वजण ज्या कार्यक्रमाची वाट पाहत होतात तो कार्यक्रम म्हणजेच विद्यार्थी गुणगौरव सोहळा दोन हजार चोवीस, त्याचबरोबर गुरुपौर्णिमा उत्सव आणि त्या निमित्ताने आपणा सर्वांसाठी SaiDeep Education च्या वतीने एक सुंदर असं छानसं असं प्रेरणादायी व्याख्यान आपल्यासाठी ठेवण्यात आलेलं आहे. ते म्हणजे व्याख्यानाचा विषयच आहे बदलत्या काळात विद्यार्थी, शिक्षक व पालक यांच्यासमोरील आव्हाने. कारण डिजिटल युग आलेलं आहे, सर्व काही ऑनलाईन ऑफलाईन चालू आहे आणि या काळात नेमकी अभ्यास कसा करावा, नेमकी कसं शिकवावं आणि कसं घरी पालकांनाही समजत नाही की नेमकी कसा अभ्यास करून घ्यावा, यासाठी आपणासाठी एक व्याख्यानाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. व्याख्यानाचा विषय आहे बदलत्या काळात विद्यार्थी, शिक्षक व पालकांसमोरील आव्हाने आणि व्याख्यात व्याख्याते आहेत प्राध्यापक डॉक्टर जयसिंगजी गाडेकर, प्रसिद्ध कवी आहेत, व्याख्याते आहेत आणि पर्यावरणप्रेमी देखील आहेत, डॉक्टरेट झालेले आहेत, रसायनशास्त्र विभाग प्रमुख, बाळासाहेब जाधव महाविद्यालय आळे. तर या व्याख्यानाचा फायदा घेण्यासाठी आणि गुरुपौर्णिमा सोहळ्यास उपस्थित राहण्यासाठी आणि सर्वात महत्त्वाचं आपल्या सर्व विद्यार्थी वर्गाला शाबासकीची थाप देण्यासाठी रविवार दिनांक एकवीस सात दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता शार्प वेळेत कार्यक्रम सुरू होईल. आपणा सर्वांना आग्रहाची विनंती, आपण सर्वांनी या कार्यक्रमाला यावं आणि आपणा सर्व विद्यार्थ्यांचा, पालकांचा व आपणा सर्वांचाच आनंद द्विगुणित करावा. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी आणि विद्यार्थ्यांनी त्यांच्या पुढील आयुष्यात खूप मोठं व्हावं, त्यासाठी आपण त्यांच्या आनंदाच्या क्षणी त्यांच्याबरोबर असणं आपलं एक वडीलधारी माणसं म्हणून, पालक म्हणून, हितचिंतक म्हणून आपलं कर्तव्य आहे आणि म्हणून त्यांच्या आनंदाच्या क्षणात आज आपण सर्वजण त्यांच्याबरोबर राहूया. तर आपण सर्वांची वाट बघतोय. उद्या रविवार दिनांक एकवीस सात दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता गुरुपौर्णिमा उत्सव सोहळा, विद्यार्थी गुणगौरव सोहळा दोन हजार चोवीस, सौभाग्य मंगल कार्यालय, दत्त मंदिराजवळ, कोतुळ. तर या वाट बघतोय, आपण यालच याची खात्री आहेच. चला सर्व विद्यार्थ्यांच्या आनंदाचे साक्षीदार होऊया आणि मोठे झाल्यावर सर्वच जण हार घालायला पुढे येतात, परंतु मोठे होण्यासाठी आपण एक हातभार लावूया आणि त्यांच्या आनंदात सहभागी होऊया. धन्यवाद.